खूप वेळा असं होतं की बाजारात एखादी नवीन गोष्ट आली की ती बाजारात अक्षरशः धुमाकूळ घालते आणि धुमाकूळ असा घालते जे मार्केटचे टॉप लीडर आहेत ना त्यांना सुद्धा त्याचा फटका बसतो. मग त्यामध्ये खूप गोष्टी येतात. मोबाईल असेल, गाडी असेल, मग त्याच गाड्यांमध्ये टू व्हीलर असेल आणि फोर व्हीलर सुद्धा. शेअर मार्केटमध्ये सुद्धा नवीन एखादा स्टॉक जरी आला ना तर तिथे बायर खूप जास्त प्रमाणात असतात. तसंच काहीतरी झालंय ए आय मार्केटमध्ये, तर ते आहे चायनाचं DeepSeek A I. तर आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत डीपसीक या ए आयबद्दल. तर ते ए I launch झाल्यानंतर त्याची प्रचंड पॉप्युलॅरिटी वाढली. सध्या ए आयचं युग आहे, ए आय म्हणजे फ्युचर आहे आणि हे आपल्याला मान्यच करावं लागेल. तर बघा, चायनाचं DeepSeek A I launch झाल्यानंतर अमेरिकेच्या शेअर मार्केटमध्ये खूप मोठं नुकसान झालंय आणि सर्वात जास्त नुकसान झालं ते म्हणजे टेक कंपन्यांना आणि टेक कंपन्यांमध्ये असणाऱ्या टॉप लीडर्स यांना. तर यामध्ये सर्वात मोठी चिप मेकर कंपनी आहे एनव्हिडिया कॉर्प. या कंपनीची ओळख बेस्ट चिप मेकर म्हणून आहे. लॅपटॉप, कम्प्युटर म्हणजेच इलेक्ट्रॉनिक्समध्ये बेस्ट असं चिप ही कंपनी प्रोव्हाइड करते. कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण डीपसीक या चायनाच्या नवीन ए आय बॉटमुळे या कंपनीचे शेअर्स काही दिवसात प्रमाणापेक्षा जास्त पडले आणि त्यामध्ये त्या कंपनीचं पाचशे त्र्याण्णव अब्ज डॉलर इतकं नुकसान झालं. म्हणजेच आपल्या I N R म्हणजेच इंडियन करन्सीमध्ये एकावन्न लाख कोटी रुपये इतके होता. आता आपण विचार करू शकतो हे चायनाचं DeepSeek A I chatbot किती पॉवरफुल असू शकतं. खरंच ते नंतर भविष्यात त्यांचा दबदबा कायम बनवून ठेवू शकता. तसेच ज्यांचं स्वतःचं ए I bot मार्केटमध्ये ऑलरेडी आधीपासूनच अवेलेबल आहे, तर त्यामध्ये आहेत Samsung, OpenAI, Apple, Google, Nova. तर आता सर्वांना असा प्रश्न पडलाय या कंपन्यांच्या चॅटबॉटचं काय होईल? तर चला जाणून घेऊ डीपसीक या ए आय चॅटबॉटबद्दल. तर बघा, एक आठवड्यांपूर्वी लॉन्च झालेल्या चीनच्या ए I tool डीपसीकची बरीच चर्चा सुरू आहे. चीनने ए आयच्या जगात पाऊल चॅटजीपीटी आणि जेमिनी यांना टक्कर देण्यासाठी तर ठेवलं नाही ना, तर यावर आता प्रश्न उपस्थित व्हायला सुरू झाला. तर हे बघा, आपण ए आयचा जर चांगला वापर केला तर आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो, हे तुम्हाला खूप चांगलंच माहिती आहे. आणि तुम्ही सुद्धा ए आयचा वापर करत असणार. तुम्ही कोणतं चॅटबॉट वापरता कमेंट करून नक्की सांगा. तर चला जाणून घेऊ डीपसीक म्हणजे काय आणि डीपसीक लॉन्च करण्याचा उद्देश काय, Deepseek चा वापर कसा करायचा.
डीपसीकचे फायदे काय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये एक अलर्ट मेसेज देणार आहे, तो मेसेज तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, डीपसीक हा हेंगझोऊ बेस्ड टेक कंपनीने लॉन्च केलेला ए I chatbot आहे. हे शहर चीनच्या आग्नेय भागात वसलेले आहे. हेंगझोऊ या कंपनीची स्थापना लिओंग वेंगफेंग यांनी केली. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास Deepseek A I chatbot chat जीपीटीला टक्कर देण्यासाठी लॉन्च करण्यात आले. अमेरिकन कंपनीच्या तुलनेत हा चॅटबॉट बनवण्यासाठी कमी किंमत मोजावी लागली. संशोधकांच्या मते चॅटबॉट तयार करण्यासाठी त्यांना फक्त सहा दशलक्ष डॉलर लागले. यू एस बेस्ड कंपन्यांनी ए आयवर खर्च केलेल्या रकमेपेक्षा खूपच कमी आहे. डीपसीक हा एक ए आय आधारित चॅटबॉट आहे जो चीनमधील स्टार्टअपद्वारे विकसित करण्यात आलेला आहे आणि तोही जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये, म्हणजे आत्ताच. हा chatbot Apple U S A play स्टोअरवर टॉप डाउनलोड केलेल्या ॲप्सपैकी एक आहे. डीपसीकमध्ये सध्या दोन मॉडेल्स आहेत, आर वन आणि आर वन झिरो. युजरसाठी आर वन मॉडेल उपलब्ध आहे. त्याचबरोबर डीपसीक सध्या पूर्णपणे विनामूल्य आहे, त्यामुळे कोणतेही पैसे न खर्च करता तुम्ही या चॅटबॉटमध्ये प्रवेश करू शकता. तसेच हे अनलिमिटेड सुद्धा असणार आहे. या गोष्टीनेच सध्या सगळ्या युजरचं लक्ष वेधून घेतलं आहे. चॅटजीपीटी प्रमाणे या चॅटबॉटमध्ये your free limits are over असा मेसेज तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसणारच नाही. विशेष म्हणजे चॅटजीपीटी वापरण्यासाठी कोणतेही सबस्क्रिप्शन शुल्क न भरणारे डेली युजर्स पाच तासांच्या मर्यादित वेळेतच हा विंडो वापरू शकता. डीपसीक ॲप तुम्ही प्ले स्टोअरवर अगदी सहज डाउनलोड करू शकता किंवा वेबवर फक्त chat dot deepseek dot com type केल्यास तुम्हाला डीपसीकमध्ये सहज प्रवेश मिळेल. तसेच हे Deepseek R one model खूप पॉवरफुल तर आहे, पण हे enough to be comparable to OpenAI आहे. म्हणजेच हा चॅटबॉट ओपन ए आयच्या तुलनेत खूप पॉवरफुल आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला एक अलर्ट मेसेज देणार आहे, तर आता मी तुम्हाला तो अलर्ट मेसेज सांगतो. सर्वात महत्त्वाचा अलर्ट मेसेज तो तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. याला तुम्ही सॉफ्टली हँडल करू नका. तुम्ही तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन यावर शेअर करू नका. हे आपल्यासाठी खूप धोकादायक ठरू शकतं. के वाय सी डॉक्युमेंट खूप खूप सिक्युअर ठेवा. मग त्यामध्ये आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, बँक डिटेल्स असतील आणि अजून खूप काही. मी तुम्हाला हे सगळं का सांगतोय, कारण काही लोक याच ए आयच्या मदतीने सायबर क्राईम करताय, तर त्या क्राईमला तुम्ही बळी पडू नका. ए आयचा वापर फक्त नॉलेज इम्प्रूव्ह करण्यासाठी करा.
हा होता अलर्ट मेसेज. हा खूप महत्त्वाचा आहे, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणाऱ्या या ए आय युजर्सना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबने मला तर प्रोत्साहन मिळेलच, पण तुम्हाला इथे आपण share market, mutual fund, news, startup, currency research, insurance याबद्दल आमचे व्हिडिओ तुमच्या आर्थिक जीवनात निर्णय घेण्यास सक्षम बनवतील. मराठीत सोप्या भाषेत समजावून सांगणारे हे व्हिडिओ तुम्हाला पैशांची शिस्त, सुरक्षितता आणि भविष्याची योजना कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन करतील. आमचं ध्येय आहे मराठी माणूस हा अर्थसाक्षर व्हायलाच हवा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर मी अपेक्षा करतो की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब केलं असेल. आणि हो, तुमचे या ए I video related काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि हो, आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.